तेरणी मराठी विद्यामंदिर शाळेचे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत धवल यश. कबड्डी आणि खो खो मध्ये मुलांचा संघ प्रथम, मुलींच्या कबड्डी संघाने मिळवला द्वितीय क्रमांक. वैयक्तिक क्रीडा प्रकारातही मुलींनी मारली बाजी. हलकर्णी केंद्रांतर्गत कडलगे इथं पार पडलेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी मराठी विद्यामंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. लहान गट सांघिक कबड्डी स्पर्धेत मुलांच्या संघानं प्रथम क्रमांक, मुलींच्या संघानं द्वितीय क्रमांक. खो खो स्पर्धेत लहान गट मुलांच्या संघानं द्वितीय क्रमांक, मोठा गट मुलांच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावला. वैयक्तिक क्रीडा प्रकारात नम्रता अशोक भोई 50 मीटर धावणेमध्ये द्वितीय क्रमांक, करुणा शिवाजी कांबळे 100 मीटर धावणेमध्ये प्रथम क्रमांक आणि उंच उडीमध्ये द्वितीय क्रमांक चाहत बाबासाहेब गंधवाले लांब उडी, उंच उडी 200 मीटर धावणेमध्ये प्रथम क्रमांक तर 100 मीटर धावणेमध्ये द्वितीय क्रमांक सुजाता हलापा धनगर हिनं थाळीफेकमध्ये तृतीय क्रमांक पटकावला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक राजेंद्र देसाई, शिक्षक सखरू भोसले, कामांना नाईक, भास्कर पाटील, विजय पाटील, अरुण दड्डीकर, परशुराम गायकवाड, सुरेखा मगदूम यांचं मार्गदर्शन लाभलं.